दादा दादा काय झाला? आज तुम्ही नाही नाही इकडे इकडे नाही नाही.
एक काम कीजिए ना, उधर थोड़ा लेते क्योंकि उनकी वॉइस ज़्यादा है.
आज तुम्ही अ, शक्ती प्रदर्शन जोरदार केलेलं आहे, आघाडीचा तुम्ही फॉर्म दाखल करत आहेत, कसं पाहता याकडे?
मी शमीभा पाटील, वंचित बहुजन आघाडी राज्य कार्यकारिणी तथा जळगाव जिल्हा अध्यक्ष. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेबांनी दिलेले उमेदवार संजय दादा ब्राह्मणे हां यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. समोर प्रस्थापित पक्ष असतील, पण नेहमी वंचितचं आव्हान हे प्रस्थापित पक्षांनाच आहे. खास करून आमचा लढा भारतीय जनता पार्टीसारख्या फॅसिस्ट व धर्मांध आयडिओलॉजीला पुढे करणाऱ्या विचारांसोबत आहे. त्यासोबतच इथे चाललेलं घराणेशाहीचं व पैशाच्या जोरावर उत्तर महाराष्ट्राच्या विकासाला पाचर ठोकणाऱ्या राजकारणाला आम्हा आम्हाला वाट मोकळी करणं, इथल्या तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि एकूणच नॉर्थ महाराष्ट्र झोनमध्ये असलेल्या मलकापूरपासून तर चोपड्यापर्यंत नऊ तालुक्यांच्या वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन, कळीच्या मुद्द्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडी आपली भूमिका ठाम घेऊन या मैदानात उतरली.
दहा वर्ष रक्षा खडसेंसारखा खासदार या ठिकाणी असूनही आता तुम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत आहे, काय सांगाल?
मी म्हणेन की माजी खासदार यांच्या कार्यकाळात विकास काय झाला तर हायमसच्या पलीकडे न गेलेल्या खासदार ताई, असंच मी सरळ म्हणेन. कारण अजूनही जळगाव जिल्ह्यामध्ये केळी कामगार असेल, केळीचा शेतकरी असेल, केळीला फळाचा दर्जा असेल, त्यासोबतच जळगाव रावेर लोकसभेमध्ये येणाऱ्या साठ छोट्या दहा छोट्या मोठ्या धरणांमध्ये साठ एकरमध्ये पाण्याचा प्रश्न पेंडिंग आहे आणि या सगळ्या प्रश्नांना कुणी वाचा फोडण्याचं काम केलेलं नाहीये. वंचित बहुजन आघाडीचा हाच अजेंडा.